Sanej Ayurvedic food supplement and medicine. किर्तनाचा कार्यक्रम आटपून घरी परत जाणाऱ्या भाविकाच्या गाडीला झालेल्या भीषण अपघातात पाच भाविक ठार झाल्याची घटना सिंदखेडा तालुक्यातील होळ नजीक घडली आहे. या अपघातात सहा जण जखमी झाल्यात. या संदर्भात नरडाणा पोलीस ठाण्यात प्रथमदर्शी अपघाताची नोंद करण्यात आली आहे. सिंदखेडा तालुक्यातील वारुड इथं कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आटपून MH 17 BX 0539 या क्रमांकाच्या इको गाडीनं भाविक घरी परत जाण्यासाठी निघाले. त्यांची गाडी सिंदखेडा तालुक्यातील होळ नजीक दसवेल फाट्याजवळ आली. यावेळी समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या MH 14 EY 6021 क्रमांकाच्या पिकअप गाडीनं भाविकांच्या गाडीला समोरून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात इको गाडीमध्ये बसलेले सुनील दंगलकोळी कुवर, वयवर्ष 30, राहणार परसामळ, तालुका सिंदखेडा, मंगलाबाई लोटन देसले, वयवर्ष 59, राहणार गांधी चौक, सिंदखेडा, विशाखा अप्पा माळी महाजन, वयवर्ष 13, राहणार धानोरा, तालुका सिंदखेडा, मयुरी पितांबर खैरनार परदेशी, वयवर्ष 28, राहणार विजयनगर, सिंदखेडा, जयेश गुलाब बोरसे, वयवर्ष 22, राहणार वारुड, तालुका सिंदखेडा यांचा या अपघातात मृत्यू झालाय. तर दोन्ही गाडींचे चालकासह सहा जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दरम्यान, या भीषण अपघाताची माहिती मिळाल्याने नरडाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे तातडीनं घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी रवाना केला. तसेच गंभीर जखमी असलेल्या रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. दरम्यान, हा अपघात झाल्याने मोठा आवाज आला. त्यामुळे गावातील नागरिक घटनास्थळी मदतीसाठी धावले. त्यांनी तातडीनं मदतकार्य केले. तसेच त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस देखील घटनास्थळी पोहोचल्याने उर्वरित जखमींना रुग्णालयात वेळीच दाखल करणं शक्य झाले. या प्रकरणात आता नरडाणा पोलीस ठाण्यात प्रथमदर्शी अपघाताची नोंद करण्यात आली आहे. Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 77449 96658 आणि 9545468473.